आवरलं का नाही रे यांचं? अरे काय करते तू? जायचं नाही का आपल्याला? हा चल ना मग, चला उठा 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 चला. चला आता जायचं आपल्याला. चला चला पटापटा, चल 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 चल. आपल्या गाडीकडे जायचं ना, आपण गाडीला लांब लावतो, आपल्याला पार्किंगलाच जागा नाही गाडीला. हम्म. हम्म? तर बघ हे दादा ते पतंग नीट करतात बघ. हो दीदीन ते. हा आपण उडू नंतर. चल जा, हात धर, चल हात धर. पिल्लू कोणती गाडी घ्यायची सांग? बारकी घेऊ. हा अरे बारकी घेऊ ना, नवीन नको. अरे बरं बरं ठीक आहे ठीक आहे, घेऊ आपण बारक्या गाडीत जाऊ आपण. चला चप्पल काढा तिची. चला आता आम्ही चाललो वाघोलीत ओवीच्या आईकडं, आजीकडं.
बसले बाल.
हम्म.
काय दवाखाना आहे का?
नाही.
क्लास.
हा.
काय पिल्लू हे? काय आहे? हे काय आहे?
डीमार्ट.
डीमार्ट आहे का? आता आपण आधी आहे ना मम्मीचा मोबाईल टाकू हा रिपेअरिंगला.
ब्लू.
हम्म?
ब्लू.
हा हा ब्ल्यू वाला.
पप्पा चाललेत आता मोबाईल रिपेअर करायला.
चालले बा. मम्मी ही पण आलं.
ये बोल पप्पाला लवकर ये बोल.
आपण गाडी कुठं लावली पारला? मग आपण कुठं आलो आता? आईचे घर कुठे? इथं काय घ्यायचं?
काय घ्यायचंय?
काय घ्यायचं तुला?
हे घ्यायचं का? वॉटरमेलनचं हे वाला घे ना.
ते घे ना, वॉटरमेलनचं काल घेतलं होतं ते. मग काय घ्यायचं?
हे विक्स गोळी आहे, कॅडबरी नाही ती. काय घ्यायचं तुला? नाही आहे त्याच्यात.
त्याच्यात नाही आहे पिल्लू, घे पटकन, जायचं आपल्याला.
चिप्स घे ना.
चिप्स घेऊ, चिप्स. हा.
क्या देऊ? हाँ? 1 रुपये देने, 1 रुपये येना.